का पाणी.
सावलीला.
आता बाहेर बांधायची आता.
पुढे
कुठं आणली शेळी?
इथल्या गावातले.
नाही इकडे बाहेर. घरचे का विकत घेतले?
आपल्या घरच्या बैलाचे.
त्या
ते आदणारे.
आता बेगमपुरात बैल आहे ती
हां.
आणि घरच्या गाईचीच का?
नाही नाही, दुसऱ्या तिथंच गाय होते.
हं हं
दुसऱ्या गायचे गावात.
म्हणजे आई कुठं आहे?
आहे गावात.
कुठं बेगमपुरात?
आदनारी.
अर्धनारीत आहे.
हां.
आता गाब आहे काय?
आता महिना झाला.
एक महिना झाला. कुठला बैल भरला?
हे ह्याचा शंखचा पाटील सोन्या.
सोन्या. बरं बरं. आता राहिली का गाब?
नाही, आता महिना चौदा तारखेला.
बरं. किती वेळा उलटले?
दोन हे आपल्या राजावर.
हा, हे तो हा दोन
त्याला दोन वेळा लावली का?
हा, दोनदा लावले. तिसऱ्या बारी मग त्याच्यात नाही.
बरं, आता उलटली नाही ना?
नाही.
दाताला कसे?
दाताला आता दोषी झाले.
हां. कोणत्या खाण्याची आहे गाई समजले का?
ते आपल्या बैलाची जागी.
खान कोणती आहे?
सीतापूरची.
नाही, कार्जाळखाण म्हणायचं.
कारदा खाली.
हां, कार्जाळखाण.
हां.
कारजाळला बैल होता पाय मोडका एक जुना.
हां, ते खाणार.
कार्जाळ कामांना म्हणून माणस मालकाचं नाव आहे.
हां.
त्या माणसाच्या नावावरनं बैलाला ओळखत होती.
हम्म.
म्हणजे आता मडसनाळचं काम आहे का?
हां, आहे.
आलं का लक्षात?
आलं.
त्या मडसनाळ कामाची ही खान बहीण.
हा ना. हम्म.
अजून पहिल्यावरच आहे.
पहिला.
लवकर गाब घालवली ना?
नाही नाही.
आता खायला काय?
हे आपले हे मका. हॅलो.
मक्का भूस.
मका.
हां
सारखे हे पेंद होते, शेंगदाणे पेंद.
हां.
हे गाव
कोण बंद करायला सांगितले? निलेश ना?
हां.
विचारलं का त्यानं सांगितले?
नाही, त्याने सांगितलं.
काय म्हणलं?
आता गाप झाले, पण बंद करून पुन्हा चालू करायचं.
हं. बरं बरं बरं. सरकी द्यायची नाही कधी?
नाही, सारखी नाही.
हं.
आपले शेंगदाणे पेंद.
आता शेंगदाणे द्यायची, पण तिच्या आयुष्यात त्याला सरकी कधी द्यायची नाही.
नाही नाही.
ही गाईलाच केली आहे का जागा?
हा, गाईला.
शेड एकच आहे का अजून आहे ते?
नाही, दुसरं ते धरतात.
बर.
पाहुणे गेले.
इथं जमीन किती आहे
तिथे साडेतीन एकर आहे.
आपली?
चार एकर होते.
हां.
अर्धा एकर रस्त्यात गेले.
स्वतःची आहे का जमिनीत?
नाही, पाहुणे सासरे.
पाहुणे जमीन. हां.
हां.
बरं बरं बरं.
त्यांचं कोण करायला कोण नाही.
हां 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 हां. करायला कोण नसले मग तुम्ही येत आहे.
हां.
मग एका गाई संग अजून गाया वाढवायच्या मग?
वाढवायची, ह्याचीच पैदास वाढवायची.
हां.
ह्याचीच वाढवायची.
बर.
ह्याचीच पैदास वाढवायची.
आता तिकडे नेताना मनाने नेली का कोण ने म्हणून सांगितल्यावर नेली?
नाही फोन आला. ते ना फिरते त्याला माहिती आहे ना, तुम्ही सांगितले ते.
हं. कोण
आम्ही करतो की फोन एकदा तुम्हाला.
मला?
हां, ते अं, पाटलाचा फोन आलता, त्यानं सांग केलता तुम्हाला.
बरं. हां.
मंगळवारात पण तुम्ही गाठ पडली की
होय होय, गाठ पडली. मी दवाखान्यात गेलतो.
दवाखान्यात, तेव्हा गाठ पडले सांगितलं.
हां हां. चांगले गाय चांगली सांभाळले. जरा थोडे नक्या काढून घ्या.
नक्की आता काढले चालतंय का?
हां, काढ चालते का माहिती आहे का?
हां
आता काढणं गरजेचं आहे. थोडं काढायचं, थोडं नॉर्मल शेंड काढायचं, लय काढायचं नाहीत.
हां. ते नकीवाले आल्यावर काढले चाल
आणि गाईला मुरकी घालायची.
चालतंय की.
काय करायची?
बरं.
आता पायपाच्या मुरकी येते, त्या वर पायपाची नळी असते का, ती मुरकी घालायची गाईला.
हां.
अशी येसणीला बांधायची नाही, कारण काय होतं माहिती आहे का, अजून गाईचं वय लय मोठं होणार आहे, शरीर मोठं होणार आहे आणि आता नाकात झोलं बसते तिला.
हम्म.
हां, आणि मुरकी घातली म्हणजे काय होतं, शहाणपणा राहतो.
हां.
पुढं वडल्यानंतर तिला झोला जास्त नाकाला बसत नाही, त्यामुळे मुरकी घाला. आहे का मुरकी घरात?
हो.
हां, उद्यापासून मुरकी घालायची आठवण, ध्यान धरून. हां,
हम्म.
नवीन माणसाला मारते का?
नाही जरा दिसते.
फक्त भुजते, मारत नाही.
काय ते बाय
म्हणजे आता घरात निलेशच्या बैल होतात ती पण हिचा भावच
बाप
नाही. हा बाप पण त्याच्या संग एक वासरू होतं की एवढ्या वयाचं, माहिती आहे का नाही?
बाप आहे होतोय.
कधी जाणीव नसते का आता?
हा, याचं बा भाऊ याला पुण्याला इकडलेला आहे, पुण्याला इकडले त्यांनी.
आलं का लक्षात? हां, कोण ऐकलंय ते
मी तिकडले नसतोच ना.
माहिती नाही.
नाही.
हां, माझ्या जोडीदारांनी नेलाय, पुण्याला गेलाय तिकडे.
हां.
आणि गावात एक बैल होता माहिती आहे कोसा, वासुर एक होतं.
आदनारी.
हां हां, त्या कॉन्क्रीटच्या रस्त्यापाशी, त्या विजूच्या घरापाशी ते पण बैल होत.
हां हां, होते. त्या बैलाचं, आपल्या बैलाचं.
हा, आपल्या बैलाचं होतं. आपल्या बैलाच्या कालवडी अशा निघते तेवढ्या तोंडाला लांबते, लक्षात आलं का?
हो
जिथं जन्मले ते तिथं ध्यान धरून त्यांनी ठेवल्या पाहिजेत.
हो.
पल्ला, गळा, तोंडाची लांबी आहे का?
हम्म.
असल्या कालवड निघते तर अजून काय पाहिजे?
हम्म.
मारत नाही ना घरात सगळं कोणाला?
हे ना पोरातून जरा हे दबाव वैरण काय हे काय करत नाही की.
हां हां हां, बरं. वैरण टाकताना काय करत नाही.
काय करत नाही, पाणी पाजते.
तर च चंदी काय आहे तिला?
हे आता मकाच मकाच भरदा.
मकाचा बरडा.
हां, भरदाच आहे मका.
हां हां, मकाचा बरडा आणि वैरण काय काय?
वैरण घास गवत.
घास गावत आहे.
हां.
वली वैरण नाही का दुसरी?
नाही नाही, दुसरी नाही.
का?
वरी वरी नाही, तीच नाही ऐकायला अजून, ऐकायला नाही काय.
मग आपण बन केलं तर?
आता पाणी हे झाले, आता बनवायचं.
बोर मारलाय?
पाईपलाईन केली वाले.
कुठून
वालेवाले.
केले का? बरं, मग कडवळ मका आता करू शकतोय.
मका करायची.
हां, करायचे ना मका आणि कडवळच द्यायचं गाईला.
मका. हम्म. हम्म.
आता ठीक आहे, नाविलाजानं वाळली द्या जरा जास्त. आता घास गवत देऊ नका.
नाही, घास गवत नाही आता, लावून आणल्यापासून घास गवत बंदच आहे.
बंद केले ना, तीन चार महिने घास गवत द्यायचंच नाही आता.
हां. हम्म.
परत गाब राहिली का नाही तरी थोडं द्यायचं, लय द्यायचं नाही.
हम्म.
कडबा तर आहे वाटते, घरचाच आहे का?
कडबा कडबा करायचं.
ते द्यायचं. दाताला कशी आता?
दाताला आता
हां, हे असं धरताना घाबरते ते. दुसशी आहे.
दुसरी.
हां, हे दांडगी होती अजून, फुल दांडगी होते.
हम्म.
आणि कासात वगैरे हात घालता का दररोज? अंगावर हात फिरतोय का सगळेजण? हां, तसं धरून नाही तर सवय लावायची नाही,
नाही नाही, असं धरून नाही.
मोकळं सवय लावायची. आणि मुरकी घाला तिला. नाकाला काय लागले?
मी नाकाला ते आपण तिकडून लावून आणते ते ना गेल्या वर्षी लंपी झालेला हे झालं.
हां, झालं होतं.
हा, एकच झालं पण मग डॉक्टर
बरं बरं.
आता मध्ये पण दोन दिवसाखाली लंपीचा हे दिलं.
गाय पहिल्यापासून आहे का आपल्याकडं?
वासरं असताना आणले.
ठीक आहे, पण त्याची ह्याच्या आधी होते का गया?
होते की.
हां, कसं वाटतंय सांभाळताना दारात असल्यावर?
चांगलं होतं.
काय फरक जाणवतोय जगताना?
आपलं हे होतंय ना, समाधान होतंय.
हां, गोमूत्र धरू देते का?
देते.
बॅरल आणून साठवून ठेवा, पावसाळ्यात वैरणीला ती वापरा.
चालतंय की. वापर.
हां, आणि शान आहे ते त्यात चगाळ मिक्स करायचं नाही. परत पावसाळ्यात काय करायचं, एखाद्या अर्ध्या बॅरलमध्ये मिक्स करायचं आणि पाण्यात सोड संग सोडायचं.
उसाला सोडलं चालतं.
हां, चालते, कशालाही सोडा, पण एकच गाई आहे, बरोबर आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
बाकी दहा बारा गाया नाही त्या, त्यामुळे एका गाईचं साठवून ठेवायला काय अडचण नाही, बरोबर.
हां. नाही.
त्यामुळं शेणाची पवटी ना पवटी आणि गवताराचा ठेम ना ठेम साठवून ठेवायचा.
हम्म.
आज तुम्हाला मार्केटमधून पैसे खर्च करून इतर खत आणायची गरज नाही, बरोबर आहे.
नाही.
म्हणजे जीवामृत किंवा स्लरी बनवायची आणि ती पद्धतीने वापरायची, बरोबर.
हम्म. हां.
काय माहिती याच्या अगोदर मिळाली होती का अशी वापरायची?
नाही.
मी माहिती सांगितली, ध्यान धरून ठेवायची आठवणी.
हां.
बॅरल नसला तर एखादा बॅरल आणायचा जुना.
हम्म.
आणि ते निलेशला कसं आहे, त्याच्या मागे शंभर कामं, त्याच्यामुळे त्याला गोळा करायचं होत नाही त्यांना कोणालाच.
लई काम आहे. हम्म.
आणि ते तुम्ही करून दाखवायचं आणि परत त्यांनी सहज आली का नाही, त्यांनी तुमचं बघून परत त्यांनी सुरुवात केली पाहिजे. हां, कारण ते बाग आहे सध्या, आणि आपल्याकडे बाग आहे का?
हम्म. बागायत. डाव्याचं नाही.
नाही. मग आपण बाग नसताना आपण धडपड करून दाखवायचं.
हम्म.
नाव काय तुमचं पूर्ण?
पांडुरंग तात्याबा जाधव.
पूर्ण नाव?
पांडुरंग तात्याबा जाधव.
पांडुरंग तात्याबा जाधव.
हां, जाधव.
किती नंबरचा भाऊ नेलेचा तुम्ही?
एक नंबर.
दोन नंबर नेलेस का?
नाही, तीन नंबर.
तीन नंबर नेलेस आहे.
हां, दोन नंबरचा बागच असतो शंकर तात्याबा जाधव.
शंकर तात्याबा जाधव. बरं बरं. तिथं किती वर्ष होता बेगमपुरात?
हम्म, पंधरा वर्ष होते.
पंधरा वर्ष. म्हणजे भीमा माने होते जेवण त्यावेळेस होता
त्या बैलाचंच आहे, भीमा मानेच्या बैलाचं.
त्या? हां, मग रस्त्याच्या खाली उतारा राहायला तिथं होतं ना?
हा, रस्त्याच्या खाली.
हां हां. नक्की काढणार कोण आहे, येते काय तर?
नाही, अजून कोण तर आलं नाही.
बरं ठीक.
बघायला
काय कोण काढत असलं तर मी कळू नाही तरी विचारून चौकशी करायचं. हां,
चालतं.
चला येऊ द्या का?
हां, ए, चहा पाहिजे. ए.